हित सांभाळणारा राजा. या राजाबद्दल किती बोलावं तेवढं कमी आहे. हे आपलं सगळ्यांचं भाग्य आहे की असा हा राजा या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आला. आपल्या सगळ्यांना कल्पना, रायगडावर महाराजांची समाधी महात्मा ज्योतिराव फुल्यांनी शोधून काढली. पहिला पोवाडा महात्मा ज्योतिराव फुल्यांनी लिहिला, शिवजयंती महात्मा ज्योतिराव फुल्यांनी सुरू केली. दुसरा पोवाडा मुस्लिम शाहीर अमर शेख यांनी रचला आणि गायला. आणि हे पोवाडे रशियापर्यंत गाण्याचं सौभाग्य जे आहे अण्णाभाऊ साठेंना लाभलं. सर्व धर्माचे सर्व जातीचे लोक महाराजांसाठी होते. महाराष्ट्राला प्रबोधन त्यांच्या माध्यमातून झालं. महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, मुकुंदराव पाटील, भास्करराव जाधव, कर्मवीर भाऊराव पाटील, दिनकरराव जवळकर, प्रबोधनकार ठाकरे यांच्यापर्यंत अनेकांनी ज्यांनी प्रबोधन केलं त्याचा उगम जो आहे हा इथंच होता, छत्रपतींच्या कार्यामध्ये. रयतेचा हा राजा नेमका कसा होता हे तुम्हाला आम्हाला समजून सांगता आलं पाहिजे. स्वतःच्या व्यक्तिगत स्वार्थासाठी हा राजा लढला नाही. हा राजा एखादा जाती धर्मासाठी नाही. हा राजा लढला तर जिथे जिथे अन्याय होता त्या अन्यायाचं परिमार्जन करण्या, अन्यायाला खत्म करण्यासाठी हा राजा लढला. 12व्या वर्षापासून स्वप्न पाहिलं ह्या राजानं. शहाजीराजे जिजाऊंचे विचार कृतीत ह्या शिवराजांना आणलं. महाराजांनी 12व्या वर्षी शिवाजी महाराजांनी, शहाजी महाराजांनी शिवरायांना त्यांना शिवराज मुद्रा स्पष्टपणे जी दिली त्याच्यामध्ये विश्ववंदिता असा उल्लेख आहे. म्हणजे काय? विश्ववंदिता, विश्वबंधुता, विश्वशांती, विश्वसौख्य, विश्वभरभराट, विश्वविकास, उदात्त भावना स्वतःपुरती नाही, त्याच्या विश्वाचा त्यांनी विचार केला. रशियाचे माजी पंतप्रधान बुलगानिन म्हणतात, साम्राज्यशाही विरुद्ध बंड उभारून स्वराज्याची पहिली मुहूर्त मेढ छत्रपती शिवाजी महाराजांनी रोवली, बुलगानिन यांनी म्हटलेला. आणि एवढंच नाही, जगविख्यात इतिहासकार एनॉल्ड टायबर्न म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराजांसारखे राजे आमच्या देशात जन्माला आले असते तर आम्ही रोज त्यांना डोक्यावर घेऊन नाचलो असतो. काय तर लंडन, मुंबई लंडन येथील इंग्रजांच्या पत्रव्यवहारामध्ये 16 जानेवारी 14 फेब्रुवारी 1678 या पत्रव्यवहारामध्ये Alexander the Great, Caesar, Hannibal ह्या पराक्रमी जे जागतिक पुरुष आहेत त्यांच्या जोडीला छत्रपतींची जी आहे तुलना करण्यात आलेली आहे. सगळ्यांनीच कौतुक केलं. महाराष्ट्रातील तर महाराष्ट्राच्या बाहेरच्या कवींनी सुद्धा, मग ते तामिळ असतील, सुब्रमण्यम भारती, तेलुगू असतील, कोमाराजू व्यंकट लक्ष्मण, बंगाली रवींद्रनाथ टागोर, गुजराती झवेरचंद मेघानी, हिंदीचे केदारनाथ मिश्र भूषण, सगळ्यांनी महाराजांना गौरविलं. सर्व काल खाफी खान म्हणून एक औरंगजेबाचा सरदार होता आणि तो महाराजांचा कट्टर दुश्मन, पण तोही छत्रपतीविषयी म्हणतोय की शिवाजीने सर्व काल स्वराज्याच्या प्रजेचा मान राखण्याचा प्रयत्न केला, लज्जास्पद कृत्यापासून तो अलिप्त राहिला, मुसलमान स्त्रियांच्या अब्रूला तो दक्षपणे जपत असे, मुसलमान मुलांचे त्याने रक्षण केले, या बाबतीत त्याच्या आज्ञा कडक असत, जो कोणी या बाबतीत आज्ञाभंग करील त्याला तो कडक शासन करीत असे. त्यांच्या दुश्मनांनी सुद्धा त्यांच्याबद्दल जगाच्या पाठीवर हा पहिला राजा ज्याने शेतकऱ्याला प्राधान्य दिलं. आणि याचं सैन्य कुठलं आहे? याचं सैन्य सगळे कष्टकरी, मावळे, शेतकरी, मजूर, अलुतेदार, बलुतेदार, सगळा बहुजन वर्ग हा सगळा त्यांच्या लढाईमध्ये. याच्यामध्ये महात्मा फुलांनी तर पोवाड्यातच म्हटलेलं आहे त्यांच्या कष्टाविषयी, सोसिले उन्हा तान्हाला, भ्याला नाही पावसाला, डोंगर कंगर फिरला, यवन जेरीचा आणला, लहान मोठ्या पागेला कधी नाही विसरला, राज्य क्षेत्रामध्ये पहिला नाही दुसरा उपमेला. दुसरी उपमाच नाही या राजाला. एखाद्याची उपमा आपण एखाद्याशी करू शकतो, दुसरी उपमा नाही. असा हा राजा, याच्याबद्दल बोलावं तेवढं थोडं आहे खरं म्हणजे, परंतु आपल्याला सगळ्यांना माहिती झालं पाहिजे की हा राजा सगळ्यांना बरोबर घेऊन त्यांनी जे आहे राज्य मिळवलं. याच्यामध्ये जे आहे रामोशी, कोळी, सोनकोळी, मुस्लिम, बेरड, महार, मांग, माळी या सगळ्यांमधून जे आहेत त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा देऊन महाराजांबरोबर ते लढले आहेत. सिद्धी इब्राहिम, सिद्धी जोहर, मसूद खान, अंबर वहाब, शमा खान, नूर खान बेगम, इब्राहिम पठान, दाऊद खान, मसूद खान, हुसेन खान, जाफर खान, मदारी मेहतर, काझी हैदर, कितीतरी मुस्लिम सरदार त्यांच्याबरोबर होते. त्यांच्या अंगरक्षकामध्ये जे आहे चार चार मुसलमान सरदार होते. आणि त्यांची जी नावं जी आहेत आपण वाचली, बहिर्जी नाईक म्हणजे आज त्याचा अभ्यास करतात की त्यांनी कशा प्रकारे जे आहे लोक शत्रूच्या बातम्या ते आणत असतील, तो रामोशी समाजाचा होता.
संभाजी करवर धनगर समाजाचा, नेमाजी शिंदे धनगर, इसाजी गायकवाड माळी, शिवा काशीद न्हावी, जीवा महाले न्हावी, येसाजी कंक कोळी, सूर्याजी मालुसरे धनगर, तानाजी मालुसरे धनगर, लायाजी पाटील कोळी, कान्होजी आंग्रे कोळी, बाजीप्रभू देशपांडे कायस्थ, मदारी मेहतर मुस्लिम, काझी हैदर मुस्लिम, रायप्पा महार महार समाजाचे, सिद्धप्पा महार महार समाज, सगळ्यांना घेऊन लढला. कधी कधी लोक असं विचारतात की राजस्थान आणि उत्तर भारतामध्ये मोठमोठे राजवाडे पाहायला मिळतात, किती सुंदर राजवाडे, किती सुंदर त्यांचं सौंदर्य, महाराष्ट्रात कुठं काय आहे? त्यावेळेला असं म्हणावं असं वाटतं, या तिकडच्या राजा रजवाड्यांनी जे आहे आक्रमण करणाऱ्या मुघलांबरोबर जे आहे कॉम्प्रोमाइज केलं, हात मिळवणी केली, शरण गेले, सोयरीक केली, महाल वाचवले. पण हे सगळं आक्रमण छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्याच मातीत रोखलं. त्याच्यासाठी त्यांनी महाल बांधले नाही, तर हे गडकिल्ले त्यांनी उभे केले. हे गडकिल्ले आज या अनेक राजमहालांपेक्षाही जास्त तुम्हाला आम्हाला प्रिय आहेत. महाराजांनी हे महाराष्ट्राचे अलंकार आहेत, हे स्वातंत्र्याचे अलंकार आहेत. महाराष्ट्र, सेनापती बापटांनी म्हटला, महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, मराठा विना राष्ट्र गाडा न चाले, खरा वीर वैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार या भारताचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद भुजबळ साहेब. यानंतर ज्यांच्या मुख्य भाषणाची आपण सर्व वाट पाहतात.
परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याला कधी भोसल्यांचं राज्य म्हणून ओळखलं गेलं नाही. आज देखील हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आणि आज पण आपण रयतेचं राज्य, स्वराज्य अशाच पद्धतीचा उल्लेख हा सातत्याने त्या बाबतीमध्ये करत असतो. राज्याभिषेकाच्या या ऐतिहासिक घटनेचा जागर करण्यासाठी, आपल्या राज्याच्या कार्यकर्तृत्वाला उजाळा देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या बाबतीमध्ये स्वराज्य सप्ताहाची संकल्पना आखण्यात आलेली आहे. आम्ही लोक सतत विचार करतो की वेगवेगळ्या चांगल्या प्रकारच्या संकल्पना आखायच्या आणि समाजातल्या नवीन पिढीला पण त्याच्या संदर्भातली माहिती देण्याचं काम करायचं, कारण सतत काही गोष्टी लक्षामध्ये आणून दिल्यानंतरच माणसांच्या स्मरणामध्ये राहत असतात. नव्या पिढीला आपल्या महाराजांचं शौर्य, लढा, त्यांचं धैर्य, पराक्रम, आदर्श राज्यकारभाराची माहिती ही देखील झाली पाहिजे. त्यांना आपला इतिहास कळाला पाहिजे. त्यातून प्रेरणा घेऊन लोककल्याणकारी राज्याच्या निर्मितीत सहभागी यांनी व्हावं, ही स्वराज्य सप्ताह साजरा करण्याच्या पाठीमागची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रमुख भूमिका आहे. या स्वराज्य सप्ताहात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्व जिल्हा शाखांच्या तर्फे छत्रपती शिवाजी महाराजांचा ऐतिहासिक कार्याचं जनजागरण आपल्याला सगळ्यांना करायचं आहे आणि त्यासाठीच विविध उपक्रम आणि स्पर्धांचं आयोजन आपण केलं. त्याचा उल्लेख सुरुवातीला समीर भुजबळ साहेबांनी केलेला आहे. राज्यातल्या तमाम जनतेला आपापल्या भागातील अधिकाधिक लोकांना या उपक्रमासोबत जोडून छत्रपती शिवरायांच्या कार्याची प्रेरणेची धगधगती मशाल ही आपल्याला घराघरामध्ये, मनामध्ये पोहोचवण्याच्यासाठी पुढाकार घ्यायचा आहे आणि तो सर्वांनी घ्यावा असं देखील कळकळीचं आव्हान मी या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सर्व सहकारी मित्रांना करेन.
युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कार्यातून अवघ्या महाराष्ट्राला स्वाभिमान, अस्मिता, लढाऊ बाणा आणि स्वराज्याची प्रेरणा दिली. महाराज आपले अभिमान आणि स्वाभिमान आहेत. छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची उभारणी करून स्वतःचा आरमार जलदुर्ग उभारलं. त्यांच्या कार्यप्रेरणेतूनच गेली 4 शतकं महाराष्ट्राच्या अनेक पिढ्या विविध क्षेत्रामध्ये आपल्या पराक्रमांची पताका सर्वदूर फडकत असताना आपण पाहतोय. छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रातल्या दुर्गम डोंगरी दरी खोऱ्यातल्या कडे कपारीतल्या 18 पगड जातीला, मावळ्यांना, 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन त्यांच्या स्वराज्य निर्मितीची चेतना जागवून खऱ्या अर्थानं रयतेचं राज्य निर्माण केलं. आणि आपल्याला देखील महाराजांच्या विचारावरच वाटचाल त्या बाबतीमध्ये करायची. सर्वांचा आदर करायला शिकवणारा राजा म्हणून महाराजांची ओळख ही सर्वांना आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला अन्यायाच्या विरोधामध्ये लढवायला शिकवलं, स्वाभिमानानं जगायला शिकवलं, काळ्या आईची सेवा करायला शिकवलं, प्रत्येक माता भगिनींचा मान सन्मान करायला शिकवलं, अडचणीत असलेल्याला मदत करायला शिकवलं, आपल्या देशावर, आपल्या राज्यावर, आपल्या मातीवर प्रेम करायला शिकवलं, याची काळजी घ्यायला शिकवलं, आपल्या धर्माचा अभिमान बाळगताना दुसऱ्या धर्माचा देखील आदर सन्मान करायची शिकवण त्यांनी आपल्याला दिली. महत्त्वाचं म्हणजे पिढ्यानपिढ्या गुलामगिरीच्या जगलेल्या अंधारात चाचपडणाऱ्या समाजाला स्वाभिमानानं जगायला, लढायला आणि आत्मविश्वासानं उभं करायला शिकवलं. खूप काही गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. आपल्याला सगळ्यांना महाराजांच्या संकल्पनेतला महाराष्ट्र घडवायचा आहे. पर्यावरण रक्षणाचा संदेश त्या काळामध्ये 350 375 वर्षापूर्वी देणारा राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख. जागतिक दर्जाचं एक कशा प्रकारचं मॅनेजमेंट गुरु असू शकतात त्यांची ख्याती सर्व दूरपर्यंत पसरलेली आहे. आपल्या देशासह परदेशातल्या देखील अनेक लोक महाराजांच्या विचारानं प्रेरित होऊन काम करत आहेत. अशा या थोर कल्याणकारी राज्याची जयंती सर्व जगासाठी प्रेरणादायी आणि मार्गदर्शक ठरणार आहे. महाराजांनी चरित्राचा जर अभ्यास केला तर त्यांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू आपल्याला पाहायला मिळतात. रयतेची काळजी घेणारा एक महान राजा म्हणून महाराजांची त्या ठिकाणी ओळख आहे. या शिवाजी महाराज भोगवादी राजे नव्हते, ते खऱ्या अर्थाने रयतेचे राजे होते. शेतकऱ्यांचे कैवारी, कलावंतांचे आश्रयदाते, त्यांनी लोककल्याणकारी राज्याची कल्पना मांडली आणि ती प्रत्यक्षामध्ये कृतीमध्ये देखील आणण्याचं काम केलं. शिवाजी महाराजांच्या जीवनातला कुठलाही प्रसंग घ्या, आत्ताही भुजबळ साहेबांनी अनेक वेगवेगळ्या प्रसंगाला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला, परंतु महाराजांनी घेतलेल्या कुठल्याही निर्णयाचा तुम्ही अभ्यास जरी केला, त्यांनी घेतलेला प्रत्येक निर्णय हे स्वराज्याचं हित, जनतेचं कल्याण डोळ्यासमोर ठेवून दूरदृष्टीनं घेतलेला होता, हे आपल्याला लक्षात येईल. त्यामुळेच आज स्वराज्य सप्ताहाच्या शुभारंभाच्या निमित्तानं आपण महाराजांच्या विचारावर निष्ठा ठेवून काम करण्याचा संकल्प करूया. आपल्या महाराष्ट्राला आणखीन महान राष्ट्र बनवण्यासाठी एकजुटीनं एक दिलाने काम करूया. आपण सर्वजण येत्या शिवजयंतीच्या निमित्तानं स्वराज्य सप्ताह उत्साहाने व्यापक स्वरूपात साजरा करून आपला आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करूया, त्यांच्यापुढे नतमस्तक होऊया. मित्रांनो, मला आजच्या कार्यक्रमाच्या दिवशी अजून एक गोष्ट तुम्हाला प्रकर्षाने सांगायची की राजमाता जिजाऊंनी शिवाजी महाराजांना गुरु असेल, शिक्षक असेल किंवा मार्गदर्शक असेल, ही सगळी भूमिका राजमाता जिजाऊंनी त्या ठिकाणी निश्चितपणे पार पाडली. ज्या जिजाऊंनी त्यांना जन्माला घातलं, त्यांनी त्यांना वाढवलं, त्यांनी त्यांच्यावर संस्कार केले, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचे सल्ले देण्याचं काम, त्यांना घडवण्याचं काम हे राजमाता जिजाऊंनीच केलेलं आहे. ही पण बाब आपण सगळ्यांनी ह्या निमित्तानं ध्यानामध्ये घेतली पाहिजे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या पासून नेत्यांपर्यंत सर्वांनी सार्वजनिक जीवनात वावरताना योग्य सार्वजनिक वर्तन करावं आणि यासाठी सर्व आज या कार्यक्रमाच्या शेवटी शपथ घेणार आहे. आज समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये यासाठी आपण सर्वांनी शिवरायांच्या राज्याचा आदर्श घ्यायला हवा. आपल्या येणाऱ्या पिढीला महाराजांचा धैर्य, शौर्य, पराक्रम, आदर्श राज्यकारभाराची माहिती ही देखील ह्या निमित्तानं व्हावी. त्यांना आपला इतिहास कळावा, त्यातून प्रेरणा घेऊन लोककल्याणकारी राज्याची निर्मितीत त्यांनी सहभागी व्हावं. ही खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो की स्वराज्य सप्ताह साजरा करण्यापाठीमागची भूमिका आहे. आपण सर्वजण आज शिवजयंतीच्या निमित्तानं स्वराज्य सप्ताह जोमाने व्यापक स्वरूपात साजरा करून स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ मासाहेब, स्वराज्य रक्षक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य निर्मितीसाठी साथ देणाऱ्या मावळ्यांनाही या निमित्तानं वंदन करूया. तसेच आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून आपण त्यांच्या पुढे नतमस्तक होऊया, एवढेच आपल्याला सगळ्यांना विनंती करतो आणि मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. मी स्वराज्याची शपथ घेईन, माझ्यानंतर तुम्ही म्हणायचं. मी आज दिनांक 12 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे साजरा करण्यात येणाऱ्या स्वराज्य सप्ताहाच्या निमित्ताने एक जबाबदार नागरिक या नात्याने स्वराज्य शपथ घेतो की मी सार्वजनिक जीवनात सर्व कायद्यांचे पालन करेन. मी महिला आणि मातृशक्तीचा कायम आदर करेन. दरवर्षी मी एक झाड लावण्याचा आणि ते वाढवण्याचा संकल्प करीत आहे. मी माझ्या परिसरातील पर्यावरणाची काळजी घेईन. मी स्वतः व्यसनापासून दूर राहीन. तसेच व्यसनाच्या आहारी गेलेल्या व्यक्तीला व्यसनापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करेन. मी सार्वजनिक जीवनात युगपुरुष छत्रपती शिवरायांना अभिप्रेत असणाऱ्या स्वराज्य धर्माची संकल्पना रुजवण्याचा संकल्प करीत आहे. तसेच समाजामध्ये सार्वजनिक सद्भाव आणि सलोखा कायम राहावा याकरता कायम प्रयत्न करेन. महाराष्ट्राचा जबाबदार नागरिक. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती संभाजी महाराज की. आता यानंतर स्वराज्य सप्ताहाचा समोर एक रथ आहे आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी स्वराज्य ज्योत व स्वराज्य पताका हे अजितदादांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभ हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुंबई शहर अध्यक्ष समीर भुजबळ साहेब यांना ते सुपूर्द करण्यात येत आहे. आपण सर्वांनी उभं राहून या स्वराज्य ज्योतीला अभिवादन करावं. त्यानंतर ही सर्व ज्योत महाराष्ट्रभर ज्या ज्या ठिकाणी शिवरायांचे गड किल्ले आहेत त्या त्या ठिकाणी जाईल. स्वराज्य ज्योत आणि स्वराज्य पताका हे आदरणीय अजितदादा आणि पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते माननीय समीर भुजबळ साहेब यांच्या हाती सुपूर्द करत आहेत. आजपासून ही स्वराज्य ज्योत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाईल. आपण एकदा जय जयकार करूया. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. यानंतर राष्ट्रगीताने या कार्यक्रमाचा आपण समारोप करणार आहोत. आपल्या सर्वांना विनंती आहे, राष्ट्रगीत होईपर्यंत कोणी कृपया जागेवरून जाऊ नये. आपण ज्या जागी उभे आहात त्या ठिकाणी राष्ट्रगीतासाठी उभं राहायचं आहे आणि हा ध्वज, ही पताका, त्याचप्रमाणे ही शिवज्योत महाराष्ट्राच्या तेजोमय उजेड या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेईल याबद्दल शंका नाही. राष्ट्रगीतासाठी सर्वांनी उभं राहायचं आहे. राष्ट्रगीताने लगेचच कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. एक साथ सावधान, राष्ट्रगीत सुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध.